भगवंताच्या 50 विभूती कोणत्या आहेत? मुळात विभूती म्हणजे काय, तर भगवंत कोणत्या रूपात, आकारात आणि प्रकारात आढळतो हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. मात्र हे जाणून घेण्याआधी आपण 3 महत्त्वाचे मुद्दे जाणून घेऊ. 1. भगवंत कधीपासून अस्तित्वात आहे? 2. भगवंताने अर्जुनाला गीतेचा उत्तरार्ध सांगायला का सुरुवात केली? 3. भगवंताच्या विभूती कशा तयार होऊ लागल्या? यानंतर आपण चौथा मुद्दा समजून घेऊ, तो म्हणजे भगवंताच्या 50 विभूती कोणत्या आहेत, कारण हा अध्यायच भगवंताच्या विभूतींविषयी स्पष्टीकरण देतो. कमेंटमध्ये जय हरी लिहून सुरू करूया ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक 10 विभूती योग. अशीच माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. पाहूया मुद्दा क्रमांक 1, भगवंत कधीपासून अस्तित्वात आहे? भगवंत स्वतःच म्हणतात, मी कोण, कुठला, या विश्वात कधी आलो हे कोणालाही कळू शकत नाही. याचं कारण मी मोठमोठे ऋषी, देव, सृष्टी या सर्वांच्या आधीपासून अस्तित्वात आहे. भगवंत म्हणतात, मी कोण हे समजणं किती अवघड आहे. तर आईच्या गर्भातील जीवाला जसं आईचं वय कळत नाही तसं देवांना सुद्धा माझं वय कळत नाही. जलचरांना जशी सागराची व्याप्ती कळत नाही तशी माझी व्याप्ती कोणालाही कळू शकत नाही. आकाश किती मोठं आहे हे आकाशालाच ठाऊक, पृथ्वीचं वजन हे जसं पृथ्वीलाच ठाऊक तसं भगवंताचं स्वरूप हे भगवंतालाच ठाऊक असतं. इतकं ते विश्वव्यापी असतं. पटत असेल तर एक लाईक करून पुढे जाऊ. पाहूया मुद्दा क्रमांक 2, भगवंताने अर्जुनाला गीतेचा उत्तरार्ध सांगायला का सुरुवात केली? भगवद्गीतेमध्ये आणि ज्ञानेश्वरीमध्ये एकूण 18 अध्याय आहेत. आपण त्यातील सुरुवातीच्या 9 अध्यायांविषयीचे व्हिडिओज पूर्ण केले आहेत, म्हणजेच ज्ञानेश्वरीचा पूर्वार्ध पूर्ण झालाय. याची प्लेलिस्ट आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. आता आपण ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक 10 याविषयी म्हणजेच गीतेचा उत्तरखंड किंवा उत्तरार्ध बघत आहोत. मग उत्तरार्ध सांगायला भगवंताने का बरं सुरुवात केली? आधी भगवंताला जाणून घ्यायचं होतं की अर्जुन उत्तम श्रोता आहे की नाही. मातीचा माठ असतो, यामध्ये थोडं पाणी घालून बघायचं, मग तो गळका आहे की नाही हे कळतं. गळत नसल्यास तो पाण्याने काठोकाठ भरता येतो. त्याप्रमाणे अर्जुन श्रीकृष्णाचं बोलणं समजून घेत होता. श्रीकृष्ण म्हणाला, अर्जुन म्हणजे या पक्क्या माठासारखा आहे, सांगितलेलं त्याच्यापर्यंत पूर्णपणे पोहोचतंय. म्हणून श्रीकृष्णाने अर्जुनाला गीतेचा उत्तरार्ध म्हणजेच पुढील उपदेश सांगायला सुरुवात केली. अर्जुन म्हणजे श्रीकृष्णाचा परमभक्त. ज्याप्रमाणे आई आपल्या लेकरावर प्रेम करते, त्याच्या मागे धावते, ते पडणार नाही याची काळजी घेते, जे खेळणं त्याला हवं आहे ते देते, त्याप्रमाणे अर्जुनासारखेच जे भक्त भगवंतापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात त्यांच्याशी जोडलेलं राहण्याचा भगवंत सुद्धा प्रयत्न करतात. आता भगवंत मुळात निर्गुण निराकार असतो, मग या विभूती कुठून आल्या? यासाठी आपण व्हिडिओच्या तिसऱ्या मुद्द्याकडे वळूया. भगवंताच्या विभूती कशा तयार होऊ लागल्या?
आपण या आधीच्या अध्यायांमध्ये पाहिलं की भगवंत एकच आहे. जसं बीज एक असतं, मात्र या बीजाला अंकुर फुटतो, मुळं रुजतात, खोड येतं, फांद्या येतात, फळा फुलांनी तो वृक्ष बहरतो. त्याप्रमाणे अनेक विभूती आहेत, मात्र मूळ बीज एकच असतं, तसा भगवंत एकच आहे. मात्र भगवंताला वाटलं की आपण अनेक रूपांमध्ये प्रकट व्हावं. भगवंताच्या मनात असं आल्यामुळे त्यातून 7 ऋषी आणि 4 मनु यांची निर्मिती झाली. यांनी लोकपाल निर्माण केले. या लोकपालांनी लोक म्हणजेच प्रजेची निर्मिती केली. भगवंत म्हणतात, ब्रह्मदेवापासून मुंगीपर्यंत माझ्याशिवाय कोणीही नाही. या भगवंताच्या विभूती म्हणजेच त्याची रूप आता आपण बघूया. मुद्दा क्रमांक 4, भगवंताच्या 50 विभूती कोणत्या आहेत? खरं पाहिलं तर भगवंताच्या किती विभूती आहेत तर असंख्य. शरीरावर असणारे केस जसे मोजू शकत नाही तशा भगवंताच्या विभूती आहेत, मोजणं अशक्य. यातील 50 विभूती आपण बघणार आहोत, म्हणजेच भगवंत कोण आणि कुठे आहे हे आपण पाहणार आहोत. तर सुरू करूया क्रमांक 1. भगवंत म्हणतात, प्रत्येकाच्या अंतःकरणात मी आहे. 2, उत्पत्ती स्थिती लय म्हणजेच हे विश्व निर्माण करणारा, चालवणारा आणि या सृष्टीचा अंत मीच आहे. 3, मी विष्णू आहे. 4, सूर्य मी आहे. 5, शांत शीतल चंद्र मी आहे. 6, देवांचा राजा इंद्र मीच आहे. 7, इंद्राच्या हातातील वज्र मी आहे. 8, इंद्रियांमधील मन मीच आहे. 9, प्रत्येकातील चैतन्य मी आहे. 10, सर्व पर्वतांमधला मेरू पर्वत मी आहे. 11, ज्ञानाचा आरंभ म्हणजेच बृहस्पती मीच आहे. 12, अथांग सागर मी आहे. 13, मी हिमालय आहे. 14, ओंकार मी आहे. 15, माणसं जे नाम जप करतात ते मी आहे. 16, सर्व वृक्षांमध्ये पिंपळ वृक्ष मी आहे. 17, मंथनातून आलेला ऐरावत हत्ती मी आहे. 18, जन्माचं कारण असणारा मदन मी आहे. 19, जलदेवतांमध्ये वरुण मी आहे. 20, शुभ अशुभ कर्म लिहिणारा यम मी आहे. 21, दैत्यांमध्ये प्रल्हाद मी आहे. प्रल्हाद खरं तर राक्षस कुळातला, पण त्याने हरिभक्ती केली, त्यामुळे दैत्य भावाचा प्रल्हादाला स्पर्श झाला नाही. 22, प्राण्यांमध्ये सिंह मी आहे. 23, पक्ष्यांमध्ये गरुड मी आहे, म्हणून तर तो माझं वाहन आहे, मलाच पाठीवर बसवून नेतो. 24, वेगवान असणाऱ्या सर्व गोष्टींमध्ये अतिवेगवान वारा मी आहे. 25, ज्याने रावणाचा वध केला तो सर्वश्रेष्ठ योद्धा श्रीराम मी आहे. 26, आपल्या सर्व इच्छा पूर्ण करणारी गायींमधील कामधेनू मी आहे. 27, मी पवित्र गंगा आहे. 28, विद्यांमधील अध्यात्मविद्या मी आहे. 29, मधुर वाणी मी आहे. 30, अक्षरांमधला सर्व व्यापक अकार म्हणजेच अ जो सगळीकडे आपल्याला सापडतो तो मी आहे. 31 मुंगीपासून ब्रह्मदेवाचा घास घेणारा काळ मी आहे. 32 मी तेज आहे. 33 सत्कर्म केल्यानंतर मिळणारा विजय मी आहे. 34 वसुदेव देवकीच्या पोटी जन्मला, यशोदेकडे वाढला, पुतना, कंस, कालिया यांच्यासारख्या दानवांना संपवलं, गोवर्धन पर्वत करंगळीवर उचलला, गोकुळाचं रक्षण केलं, ते श्रीकृष्ण रूप मीच आहे. 35 व्यास मीच आहे. 36 शासन करण्याचं सामर्थ्य असणारा दंड मी आहे. 37 नीती मी आहे. 38 मी मौन आहे. 39 मी ज्ञान आहे. 40 जन्म देणारा मी आहे. 41 मृत्यू मीच आहे. 42 देवर्षींमध्ये नारद मुनी मी आहे. यापुढे ज्या 7 स्त्री शक्ती आहेत त्या मी आहे. 43 कीर्ती, 44 संपत्ती, 45 वाचा, 46 स्मृती, 47 बुद्धी, 48 धैर्यवृत्ती, 49 क्षमा मीच आहे आणि 50 बीज मीच आहे. मित्रांनो, पावसाच्या धारा, गवताचे अंकुर आणि लाटांची जशी गणना होऊ शकत नाही तशी भगवंताच्या विभूतींची गणना होऊ शकत नाही. तरी आपण त्यातील 50 विभूती पाहिल्या. यावरून अर्जुनाला कळलं की भगवंत ब्रह्मांडव्यापी आहे. आपण आता ज्ञानेश्वरीच्या उत्तरार्धाला सुरुवात केली आहे. पूर्वार्धामध्ये काय झालं, काय घडलं हे थोडक्यात इथेच जाणून घेऊ. ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक 1 मध्ये आपल्याच माणसांशी युद्ध कसं करायचं असा अर्जुनाला प्रश्न पडला आणि श्रीकृष्ण अर्जुन संवादाला सुरुवात झाली. दुसऱ्या अध्यायात स्थितप्रज्ञ अर्थात स्थिर माणूस कसा असावा याविषयी श्रीकृष्णाने सांगितलं. तिसऱ्या अध्यायात कर्मयोगाचं महत्त्व पटवलं. चौथ्या अध्यायात ज्ञानाचं महत्त्व सांगितलं. पाचवा अध्याय योग मार्गाविषयी उपदेश करायला सुरुवात करतो. सहाव्या अध्यायात योग मार्ग उलगडून सांगितला. सातवा अध्याय 4 प्रकारच्या भक्तींविषयी सांगतो. आठव्या अध्यायामध्ये स्थितप्रज्ञ व्यक्ती अखेरच्या क्षणांमध्ये कशी असते याविषयी सांगितलं. नवव्या अध्यायाविषयी तर माऊली म्हणतात की हा अध्याय सर्व श्लोकांचं सार आहे. मित्रांनो, ज्ञानेश्वरीमधील समजलेल्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न आवडत असेल तर आपल्या मित्रांसोबत शेअर करा. ज्ञानेश्वर माऊलींच्याच शब्दात सांगायचं म्हणजे तरी न्यूनते पुरते अधिकते सरते करुनी घेयावे हे तुमते विनवितू असे. मी तुम्हाला विनंती करतो की मी जे काही बोलतोय त्यात काही कमी अधिक झालं तर समजून घ्या आणि मोठ्या मनाने क्षमा करा. ज्ञानेश्वरीच्या 9व्या अध्यायात काय घडलं हे जाणून घ्यायचं असेल तर इथे क्लिक करा. ज्ञानेश्वरीच्या पुढच्या अध्यायात विश्वरूप दर्शन काय असणार आहे हे देखील तुम्ही इथे जाणून घेऊ शकता. रामकृष्ण हरी.